विटा शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे स्वतःचा व्यवसाय करायचा आहे मग विचार कसला करताय विटा कराड हायवेलगत विवेकानंदनगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स ज्यामध्ये असतील पंचेचाळीस शॉप्स पंधरा ऑफिसेस आणि तब्बल बेचाळीस फ्लॅट्स तेही स्वतंत्र पार्किंगसह मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक मंदिर गार्डन जिम स्विमिंग पूल चोवीस तास सतर्क सिक्युरिटी सी सी टी व्ही कॅमेरे बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा आमचा पत्ता डायमंड आर्केड कराड रोड विटा संपर्क राजू पाटील किर्दत त्र्याण्णव दोनशे बावीस अडुसष्ट एकशे तीन व हनुमंत किर्दत नऊशे तीस नऊशे त्र्याऐंशी चौऱ्याण्णव सत्त्याहत्तर नमस्कार प्राईम न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत युवा नेते पंकजा यांना राजकारणात आणून ज्यांनी ताकद दिली त्या आमदार गोपीचंद पडळकर यांच्या जोश पूर्ण भाषणाने पाहूयात भारतीय जनता पार्टीचं खानापूर तालुक्यामध्ये काम करणं म्हणजे घेण्यासारखी परिस्थिती होती हे वास्तव होत मी साहेब दोन हजार सहा पासून या मतदारसंघामध्ये काम करतोय दोन हजार नऊ दो ला विधानसभा लढलो दो, दोन हजार चौदा ला विधानसभा या मतदारसंघात लढलो दो, दोन हजार एकोणीस ची लोकसभा लढलो दो, दोन हजार एकोणीस ला विधानसभेला साहेब मला म्हणजे बारामतीला पण असा कधी रिस्पॉन्स खराब तालुक्यामध्ये नव्हता भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी पंकजा सोबत तातीनं काम करतायत मागावचे अध्यक्ष सुहास पाटील हे चांगलं काम करत होते आज व्यासपीठावरची सगळी टीम आहे खूप मेहनतीनं हे काम करतायत सगळे आणि त्यामुळे त्यांना पाठबळ मिळावं हो, त्यांना शपासकीची थाप मिळावी म्हणून म्हटलं की जरा दिग्गज दोन नेत्याला आपण पाहिजे आणि आभार व्यक्त करतो खर तर महाविकास आघाडीचं जेव्हा सरकार होत तेव्हा आम्ही सदाभावानी आणि इकडून सरकार विरोध करायचो आणि जर कुठं अशी महाराष्ट्रामध्ये कॉन्ट्रॉवर्सी तयार झाली तर पहिल्यांदा नितेश राणे साहेब किंवा निलेश राणे साहेब आमची बाजू घ्यायची दुसरं कोणी आमच्या बाजू घ्यायचं नाही हे बदलतच नाही प्रत्येक नेत्याकडून काही असत राणे कुटुंबांच्याकडून घेण्यासारखं आहे एकदा बोलले बोलले बरं त्यात बागार नाही त्यात आम्ही माफी मागतो आम्ही तिला आपली भांगेलच नाही इतकं ठोसपणे भूमिका घेणार मागच्या जेव्हा साहेब केंद्रीय मंत्री होते फार भाई आधी आम्ही गेलो होतो साहेबांना भेटायला साहेबांनी आम्हाला बसून घेतलं नाश्ता पाठी झालं सगळं झालं आणि मग आमची चौकशी कसं आहे काय आहे आम्हाला मार्गदर्शन आणि ते म्हणले गोपीचंद तुला आम्ही काय बोलवतोय तू धाडसी आहे रगेल आहे म्हणून तुला बोलवतोय येड्या घाबड्याने आम्ही इथं चापन देत नाही बोलले म्हणजे इतके म्हणजे वडील की न इतक्या काळजीपूर्वक ते आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतात आणि नितेश राणे साहेब आज हिंदुत्वाचा विषय घेऊन महाराष्ट्रामध्ये काम करतायत मोठ्या ताकीनं काम करतायत मोठ्या मेहंदीनं काम करतायत सदाभाऊ शेतकऱ्यांचे नेते म्हणून महाराष्ट्रामध्ये काम करतायत आणि आज पंकजी भाई यांना इतके मोठे दिग्गज नेते या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत आपण सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहोत पडळकर गट भेट असलं काही नाही भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टी आपल्याला तातीनं काम करायचं आहे महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार आहे आणि युतीच्या सरकारमध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेब देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये खूप जोरात काम सुरू आहे तातीनं काम सुरू आहे आणि आपल्या कार्यकर्त्यांनी हे काम काळाकाळापर्यंत पोहोचवलं पाहिजे कारण आज सगळे उठताय का आपल्या सरकारवरती सगळ्यात जास्त देवेंद्र फडणवीसांच्या वरती जो तो उठतोय टीका जो तो उठतोय टीका अरे देवेंद्र फडणवीसांच्या वरती एवढी लोक बोलताय मला वाटतंय त्या माणसामध्ये काहीतरी वेगळा दम आहे म्हणून ही सगळी लोक त्यांच्यावरती तुटून पडत आहेत त्यांच्यावरती तुटून पडतायत काय कुठलाही विषय आला देवेंद्र फडणवीस कुठलाही विषय आला देवेंद्र फडणवीस अरे देवेंद्र फडणवीसांची वेळ खराब असेल खराब नाही जरा वेळ जाऊ द्या त्यावेळीचं पण सुटायचं नाही तुम्ही होटसूट होांगडी सुरू आहे हे काही कामाचं नाही अरे त्यांनी काम केलं या खनापूर अटपाणी मध्ये पाणी येईल देवेंद्र मुख्यमंत्री असं कधी वाटत किती वर्ष आपण ऐकत होतो पाणी येणार पाणी येणार पाणी येणार जेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब या राज्याचे मुख्यमंत्री झाले तेव्हा राणे साहेब आमचे अँकरचे ओरचे संपले जेव्हा आमच्या चाणा छावणीच्या मागण्या संपल्या आज इतका मोठ्या दुष्काळाची परिस्थिती होती तरी सुद्धा आमच्याकडे कुठली अडचण खानापूर आसपणी काय मोठी गाव आहेत तिथं अजून पाणी जायचं आहे बाकी सगळीकडचा दुष्काळ संपवला हे का घडलं हे कारण राज्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजी झाले आणि केंद्रातून आणि राज्यातून जवळपास महाराष्ट्रातल्या युद्धांना एका वेळेस पन्नास हजार कोटी रुपये त्यांनी उपलब्ध करून दिले इतकं चांगलं त्यांनी काम केलंय इतक्या जोरात त्यांनी जलयुक्त शिवार आज आमच्या मतदारसंघामध्ये अनेक गावामध्ये इथं अग्रणी नदी आहे पस्तीस किलोमीटर अग्रणी नदीचं पुनर्जीवन झालं त्या काळामध्ये नदी पाचशांच्या मुलगी होती लोकांनी सभा घेतला लोकांनी पैसे दिले लोकांनी यंत्रणा केली आणि पस्तीस किलोमीटरच अग्रणी नदीचं पुनर्जीवन झालं आज त्या भागामधल्या सगळ्या शेतकऱ्यांना त्याचा मोठा फायदा होताना दिसतोय ही परिस्थिती आहे आपली या विभागाची परिस्थिती आहे महाराष्ट्रातले तर सगळे विषय आपण सगळे जर बघतोय सगळे विषय आज सरकार आहेत योजना काँग्रेसवाली विरोधात हे लाडकी बहीण पत्र करा अमुक करा तमुक करा आज तुम्ही बातमी बघितली असेल टीव्हीवरती काँग्रेसवाल्यांच्या आणि राष्ट्रवादीवाल्यांच्या पाया खालची वाळू सरकली आहे शरद पवारांचं तर तुम्हाला सगळ्यांना माहितच आहे कशा पद्धतीनं प्रकार सुरू आहे मला खर तर त्या लोकांची की वाटते की जे शरद पवारांच्या पार्टीमध्ये प्रवेश करतायत आणि दोन हजार चोवीस ला शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं हे शेवटचं इलेक्शन आहे दोन हजार एकोणतीस ला ही पार्टी राहणार नाही दोन हजार एकोणतीस नंतर तुम्ही कुठल्या पार्टीमध्ये जाणार याचा पहिला विचार करा आज तुम्ही ज्या पद्धतीनं आहे पवारांचं राजकारण हे एकतर जातीवादावरती एक तर भावनिकतेवरती किंवा बांधा लावल्यावरती अवलंबून आहे यांचं राजकारण दुसऱ्या विषयावरती होऊ शकत नाही आज ती काय परिस्थिती आहे अरे हा भारत जेव्हा जेव्हा अडचणीत आला तेव्हा महाराष्ट्र तातीन भारताबरोबर उभा राहिला भारतामध्ये कितीही अडचण आली कुठलाही प्रसंग आला तर या महाराष्ट्रानं त्याचा नेतृत्व केलंय आज महाराष्ट्राला वाचवायची वेळ आलेली आहे या महाराष्ट्रातल्या तरुणांनी ताकदीनं महाराष्ट्राच्या बाजून उभा राहायला पाहिजे ते जातीय तेड जातीय वाद या भांडा दंगलीचे पासून सावध राहायचं असेल तर आपण ताकदीनं या महायुतीशी भारतीय जनता पार्टीच्या नेत्याच्या सोबत ताकदीनं उभं राहण्याची आवश्यकता आहे ही काळजी आपण सगळ्या लोकांनी घेण्याची गरज आहे आता शरद पवार देवेंद्र फडणवीस साहेबांना अरे खोडल्या उड्या घेण्यामध्ये जर सुवर्ण पदक द्यायची वेळ आली तर जगात एकमेव नाव आहे शरद पवारांचं जगात एकमेव नाव इतक्या कोलांट्या उड्या त्यांनी त्यांच्या राजकारणामध्ये आतापर्यंत खाल्लेल्या आहेत म्हणजे एकोणीशे अठ्ठ्याहत्तर पासून आता दोन हजार एकोणीस पर्यंत सगळ्यात जास्त कोलांट उड्या खाल्ल्या असतील तर त्या शरद पवारांनी खाल्ल्या आहेत शुक्रवारची घटना आहे शुक्रवारी तुम्ही टीव्ही ला बघितलं असेल आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान युक्रेनला गेले होते बातमी बघितली का युक्रेन मध्ये युद्ध सुरू आहे रशियाचा आणि युक्रेनचा आपले नेते पंतप्रधान युक्रेनला भेटीसाठी गेले आणि दुसऱ्या दिवशी रशियाच्या राष्ट्राध्यक्षांनी पुतीनची घोषणा केली जो पर्यंत नरेंद्र मोदी साहेब युक्रेनच्या भूमीवरती आहे तो पर्यंत युद्ध बंद युद्ध विराम ही आपल्या नेत्याची ताकद आहे मला शरद पवारांना आव्हान करायचं आहे तुम्ही मोदी मोदी साहेबांच्या टीका करता काढता मध्ये युद्ध तुम्ही किमान तुमच्या घरातलं तरी भांडण भेटवा आणि मग नरेंद्र मोदी साहेबांची माफ काढायचं काम करा जाऊ दे दुसरं तिसरं शेजारचं मी सांगत नाही घरामधलं तुम्ही फक्त भांडण भेटवा नरेंद्र मोदी साहेबांची माफ काढायच्या मारगडीत पडू नका आणि तर या या विषयावरती बोलू नये आणि या भारताच्या बाबतीमध्ये जी भूमिका नरेंद्र मोदी साहेबांनी घेतली आहे कुणीच घेऊ शकत नाही त्या नेतृत्वापेक्षा तुम्ही कशाला माफ काढता अरे पाकिस्तान मध्ये जेवढे आतंकवादी नसतील त्याच्यापेक्षा जास्त गदार या भारतामध्ये आहेत आणि त्याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे आपल्या तरुण मुलाली भारताच्या बाजूची भूमिका कोण घेताय भारताच्या विरोधातली बाजू कोण घेताय नुसतं राजकारण कोण करताय या विषयाकडे लक्ष देण्याची वेळ आली आहे नुसतं राजकारण मी या पार्टीचा हे तुम्ही सोडून द्या हे तुम्ही भारताच्या हिताची भूमिका कोण घेताय याच्याकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे आज लोकसभेमध्ये काय परिस्थिती झाली आपण बघितलं एवढं केंद्र सरकारनं दिलं एवढं राज्य सरकारनं दिलं तरी लोक काही काही आपली उधळली काय झालं परत पंतप्रधान झालेत ना नरेंद्र मोदी साहेब तिसऱ्या आता आज पाच वर्ष तर ते हडत हे निघतील ते निघतील अरे असली स्वप्न तुम्ही बघत राहा यातून काही उपयोग होणार नाही नरेंद्र मोदी साहेब या देशाचे पाच वर्ष पंतप्रधान राहणार आणि परत दोन हजार एकोणतीस ला परत भारतीय जनता पार्टी आणि एनडीएचं सरकार परत केंद्रात येणार मग तुम्ही काय करणार आहे तुम्ही काही करू शकत नाही लोकांचं हित कळालं भूमिका देशामध्ये सत्तेमध्ये होत तेव्हा त्यांना जात न्याय ओबीसीचे मत पाहिजे मग काँग्रेसचे राहुल गांधी मताचे जात न्याय जनगणना जन जन करा तुमचं एवढे वेळा पंतप्रधान होते एवढ्या वेळा सरकार होते तुम्ही कधीच भूमिका घेतली नाही अरे आज भारतीय जनता पार्टीचं महाराष्ट्रातलं सरकार उपेक्षित लोकांच्यासाठी किती भूमिका घेत आहे आता मागणी होती समाजाचं महामंडळ स्थापन झालं पाहिजे किती वर्षाची मागणी होती आपल्या सरकारने भूमिका घेतली महामंडळ महामंडळ स्थापन केलं स्थापन केलं के लिंगायत समाजाचं महामंडळ स्थापन केलं गुरव समाज किती छोटा समाज आहे गुरव समाजाचं महामंडळ स्थापन केलं आज त्यांचे प्रतिनिधी मंत्रालयात जातील ना आणि आम्ही कधी मंत्रालय बघितलं नाही आमच्या लोकांनी कधी विधान भवन बघितलं नाही मंत्री कुठे बसतात मुख्यमंत्री कुठं बसतात मंत्रालय कसं चालत या महाराष्ट्रातल्या अनेक लोकांना माहित नाही आज भारतीय जनता पार्टी आणि सरकारच्या माध्यमातून अशी अशी महामंडळ करून आज आमच्या उपेक्षित घटकातल्या लोकांना मानाचं स्थान देण्याचं काम हे आता या सरकारनं केलेलं आहे आणि त्यामुळं या माध्यमातून खूप साऱ्या योजना लोकांच्या पर्यंत जातील लोकांना ताकद मिळेल अशा पद्धतीचं काम राज्य सरकारचं सुरू आहे आणि त्यामुळं आज नितेश राणे साहेब आलेले आहेत सदाभाऊ सारखा एका छोट्या कुटुंबातला माणूस मलवाडी छोट गाव आहे पडकरावाडी सारखं एका सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा दुसऱ्यांदा विधान परिषदेचा सदस्य होतोय कोण शिफारस करायला नाही आहे काय कोण सदाभाऊ शिफारस करायला <laughs> आम्ही दोघच एकमेकाला सदाभाच्या सगळा विषय बोलतील अरे आमच्या सारख्या कार्यकर्त्यांना शिफारस करायला माणूस नाही इथून आठशे किलोमीटर वरती नागपूर आहे तिथला एक देवेंद्र ना फडणवीस नावाचा व्यक्ती आमच्या सारख्या लोकांच्या वरती लक्ष ठेवतो विदाऊट शिफारस महाराष्ट्राच्या विधान परिषदेचा सदस्य करतो हे सोपं नाही आहे हे सदाभाऊच्या बाबतीमध्ये हे माझ्या बाबतीमध्ये महाराष्ट्राचे अनेक कार्यकर्ते अनेक नेते तुम्हाला प्रयत्न केला होता पण झाला विषय आता म्हणजे एवढं सोपं नाही या गोष्टी छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत अनेक पाहुळे होते अनेक टक्तीचे पाहुळे होते त्यांना जात पात हा विषय नव्हता छत्रपती शिवाजी महाराजांचा हिंदी स्वराज आणि ते टिकवण्यासाठी काम करायचं छत्रपती शिवाजी महाराज जोपर्यंत जो गळावरती जात नाही जोपर्यंत गळावरती जाऊन तोबेचा आवाज येत नाही तोपर्यंत मी पावन खिंड सोडणार नाही मी माझा प्राण सोडणार नाही हे बाजी प्रभू देशपांडे होते त्याच बाजी प्रभूंच्या विचाराचा त्याच बाजी प्रभूंच्या रक्ताचा अंश असणारा देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्या

जातीवरती काम करत नाहीत आणि देवेंद्र फडणवीस जर जातीवादी असते तर हा धनगराचा पोरगा महाराष्ट्राच्या विधान परिषदेचा सदस्य झाला असता का देवेंद्र फडणवीस जातीवादी असते तर सदाभाऊ कोटा सारखा आहे का शेतकऱ्याचा पोरगा महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये सदस्य झाला असता का महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री झाला असता का रामभाऊ भाऊ सातपुते सारखा आहे का ऊस मजुराचा पोरगा मारसिरस विधानसभेचा आमदार झाला असता का नंदर सोलापूरच्या लोकसभेचा उमेदवार झाला असता का हे शक्य होत का हे शक्य नाही कालच्या विधान परिषदेमध्ये तुम्ही आली बघा अमित गोरके नावाचा एक महाल समाजाचा पोरगा कुठलाही राजकीय वारसा नाही महाराष्ट्राच्या विधान परिषदेचा एक तरुण परिषदेचा आमदार झाला हे कसं काय होत हे नेतृत्व त्या ताकीच आहे हे नेतृत्व त्या क्षमतेच आहे आणि मला खरं तर वाईट वाटतं नितेश राणे साहेब देवेंद्र फडणवीस यांच्यावरती जेव्हा टीका करतात लोक आपल्या भारतीय जनता पार्टीचे लाभार्थी देवेंद्र फडणवीस साहेबांचे लाभार्थी अरे कुठं तुम्ही हे आज आम्ही बोलणं गरजेचं वाईट वाटतं आमच्या सारख्या कार्यकर्त्यांना अरे देवेंद्र फडणवीसांच्या नावाने आम्हाला तिकीट मिळतं आमदारकीचं तिकीट मिळतं नेता आमच्या पाठीला जोभा राहतो भारतीय जनता पार्टी आमच्या पाठीला गोवा राहते भारतीय जनता पार्टीचा आम्हाला तिकीट मिळतं आणि तुम्ही सगळे लाभ पार्टी वरती लोक जेव्हा टीका करतात तेव्हा तुम्ही गप्प वाचता माझ्या सारख्या कार्यकर्त्याला गोष्टीच खूप वाईट वाटतं त्या माझी आहे आता माझ्यावरती सगळे अरे बोललं पाहिजे अरे आपला नेता जेव्हा आत्ता बंगाळ होतो अरे आमच्यावरती एक दिवस टीका झाली तर आम्हाला वाईट वाटत देवेंद्र फडणवीसांच्या वरती सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही टीका करता आणि ते कारण टीका त्या टीकेमध्ये काही अर्थ नाही कुठलाही विषय घ्यायचा देवेंद्र फडणवीस कुठलाही संबंध नाही संबंध नाही तुम्ही तपासत नाही आपले जबाबदारी आहे भारतीय देवेंद्र फडणवीस बाजूला ठामपणे उभा राहायची आपलं कर्तव्य आहे आपली जबाबदारी आहे अरे आमदारकी पण आमदार की जातात त्यामध्ये काय एखाद्या निवडणुकीमध्ये आपण जिंकू एखाद्या निवडणुकीमध्ये हरवू पण जे आपला तात्व आहे ज्या पार्टी उभा उपाय अरे आज भारतीय जनता पार्टी उभा आहे आज भारतीय जनता पार्टी मुळे पंकज जबडे सारखा एक सामान्य कार्यकर्ता आणि त्यांच्या पाठीमाग तुमची फौज उभा राहील हे संघटनेमुळे होतं हे पक्षामुळे होत हे पार्टीमुळे होतं हे आपले नेते आपले जेव्हा पाठीमाग ठामपणे उभा राहतात त्यांच्यामुळे होत आणि त्यामुळे जी पार्टीला कुणी अडचणी काढण्याचा प्रयत्न करत असेल नेतृत्वाला कुणी जर अडचणी करण्याचा प्रयत्न करत असेल चुकीच्या पद्धतीनं टीका करण्याचा प्रयत्न करत असेल तर मग आम्ही इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा गप्प बसणार नाही आणि त्यांच्या कार्यकर्त्याला त्यांची जागा ढाकवून देऊ त्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही हे पंकज भाई आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या मेळामध्ये आपण सगळ्यांनी आपली भूमिका ठामपणे घेतली पाहिजे त्या ताकदीन आपण बोललो पाहिजे गुटसूट कोणी बोलला नाही आपण ऐकून घ्यायचं असं होत नाही राणे साहेबांच्या आणि त्यांच्या कुटुंबाच्या तुम्ही सगळ्या बातम्या बघत जावा त्यांची भूमिका बघत जावा सदाभाऊची भूमिका बघत जावा अरे वैचारिक भूमिका आहे आणि ज्या भूमिका मांडतोय ते काय नुसतं आमच्या नेतृत्वाच्या पाठीमागे उभं आहे म्हणून भूमिका मांडत नाही आम्ही ज्या भूमिका मांडतोय ते वैचारिक भूमिका मांडतोय त्या भूमिका तुम्ही विचारानं बोलून टाका नाहीतर मुलाभाऊच्या मागे कोण आहे गोपीजींच्या मागे कोण आहे अरे आमच्या मागे कोण नसतं तर आम्हाला काय आमचं देखणं पण बघून घेतलं काय पार्टीला आमच्या मागे लोक ना यामुळे आम्हाला आम पार्टी घेतलंय ना, आम ना का असं घेतलंय आम्हाला मग तुम्ही निवडणुकीत चालला का मग तुम्ही निवडून आला का अरे असल निवडणुकीत आम्ही टिकलो नसेल याचा अर्थ काय आम्ही भूमिका घ्यायची नाही का आम्ही काय बोलायचं नाही का आणि ज्या भूमिका घेतो त्या भूमिकेवरती तुम्ही ठामपणे बोला त्या भूमिकेवरती तुमचं स्पष्टीकरण आलं पाहिजे लोकसभेमध्ये म्हटले संविधान हो धोक्यात आहे लोकसभे म्हणले संविधान हो धोक्यात आहे अरे ज्यांना कधी संविधानाचं काय पडलं नव्हतं मातासाठी ती लोक हो बोलत होती अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दोन वेळा याच काँग्रेस वाल्यांनी लोकसभेला पाठल एकदा उभा करून पाठल की लोक बाबासाहेबांच्या बद्दल बोलतात ती लोक संविधानाच्या बद्दल बोलतात हे लोकसभेला तुमचं चाललं हे विधानसभेला चालणार नाही आणि त्यामुळं खडापूर मतदारसंघातील सगळ्या लोकांना मी सांगतो की तुम्ही ताकदीने सगळे कामाला लागा भारतीय जनता पार्टीचा विचार तळागाव मध्ये पोहोचवण्याचा आपली जबाबदारी आहे तळागाव मध्ये आपलं काम आहे ते काम आपण करू करू तुमच्या आहे शंभर टक्के गोष्ट तुम्ही निश्चिन राहा त्याबद्दल अजिबात तुम्ही काळजी करू नका एवढंच या निमित्तानं बोलतो साहेब आणि सदाभाऊ वेळात फेर काढून आपल्या कार्यक्रमाला आले त्याबद्दल त्यांचा आभार व्यक्त करता थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र